दसरा संपला की आपल्या गावात एक सुंदर परंपरा सुरू होते, ती म्हणजे शेतातील भूमिपूजन. हा दिवस फक्त पूजेचा नाही, तर एक कृतज्ञतेचा दिवस असतो धरतीमातेप्रती, जिच्यावर आपण जगतो, जी आपल्याला अन्न देते. शेतकरी आपल्या शेतात पहाटेच जातो, हातात नारळ, फुलं, कुंकू, हळद आणि पाण्याचा तांब्या घेऊन आणि जेवण घेऊन. शेताच्या बांधावर उभं राहून तो मनोमन म्हणतो, धरती आई, तू आमचं पोषण केलंस, आमचं पोट भरलंस. आता नव्या पिकांच्या हंगामासाठी तुझा आशीर्वाद दे. भूमिपूजनाच्या वेळी शेतकरी मातीला नमस्कार करतो, थोडी माती कपाळावरती लावतो आणि शेतात नारळ फोडतो. हा क्षण असतो धरतीशी जिवंत नातं जपण्याचा. याच दिवशी नांगर, फावडे, कुऱ्हाड ही शेतीची ओळख असलेली साधनं त्यांनाही ओवाळलं जातं, कारण शेतकऱ्याला माहीत असतं, ही साधनं म्हणजे माझ्या आयुष्याचा आधारस्तंभ आहेत. अशा रीतीने दसऱ्यानंतरचं भूमिपूजन म्हणजे परिश्रम, श्रद्धा आणि कृतज्ञतेचा संगम असतो. धरतीमाता आणि शेतकरी या दोघांचं नातं इतकं पवित्र की त्याला शब्द नाही, फक्त भाव असतात. धरतीमातेच्या आशीर्वादानं हा नवा हंगाम भरभराटीचा जावो, हीच प्रत्येक शेतकऱ्याची मनोकामना असते. तर आमच्या इकडे असं केलं जातं की शेतामध्ये जाऊन शेताच्या बांधाला उसाची दोन पाने ठेवून त्या उसाच्या पानावरती 5 दगड पुजले जातात. त्याला हळदी कुंकू वाहिलं जातं, फुलं वाहिली जातात आणि त्यानंतर अगरबत्ती, कापूर वगैरे पेटवलं जातं आणि नैवेद्य दाखवला जातो, नारळ फोडला जातो. आणि तिथेच आपल्या शेतामध्ये एक छोटासा खड्डा काढून त्याच्यामध्ये आपट्याची पानं म्हणजे सोनं, सोन्यासारखे पिकं आपल्याला दिलं म्हणून सोनं, सोन्याचं प्रतीक म्हणून ते आपट्याचं पान, त्यानंतर तो थोडा नैवेद्य वगैरे एक जमिनीत पुरला जातो. धरतीचे आभार मानण्यासाठी हे सगळं केलं जातं. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतातील बांधावर उसाच्या पानावर 5 दगडं पुजली जातात, त्याला हळदी कुंकू वाहिली जातात, फुलं वाहिली जातात, आपट्याची पानं, सोनं वाहिलं जातं. तर दसऱ्याचा सण झाल्यानंतर 7व्या दिवशी हा भूमिपूजनाचा सण येतो आणि भूमिपूजन झाल्यानंतर 12 दिवसांनी लगेच दिवाळी येते. या भूमिपूजनाच्या दिवशी सगळे शेतकरी आपल्या कुटुंबासोबत शेतामध्ये जेवण करतात, म्हणजे घरातून ते जेवण वगैरे घेऊन येतात, धरती मातेला नैवेद्य दाखवतात, नारळ फोडतात आणि त्यानंतर सगळे कुटुंब मिळून एकत्र जेवण करतात. गावागावातील काही जुने लोक असे देखील म्हणतात की या भूमिपूजनाच्या सणानंतर थंडी पडायला सुरुवात होते, म्हणजे ह्या सण झाल्यानंतर थंडीचा सीझन येतो.
सगळे शेतकरी लोक एक विशेष सजावट किंवा एक विशेष पद्धतीने जेवण हे शेतामध्ये घेऊन येत असतात. म्हणजे काय करतात ते लोक की एका बुट्टीमध्ये सगळं जेवण वगैरे ठेवतात, नैवेद्य तेन ठेवतात आणि त्या बुट्टीला चुन्याने बोटे वडतात. म्हणजे त्याच्या सगळ्या भोवतीने चुन्याने त्याला म्हणजे कलर एक दिल्यासारखं करतात किंवा असे पट्टे वडतात आणि त्यामध्ये सगळं साहित्य ठेवून ते शेतामध्ये घेऊन येतात आणि शेतामध्ये व्यवस्थितरित्या भूमिपूजन करून सगळा नैवेद्य वगैरे दावून मग सगळे सहकुटुंब ते जेवण करतात.
30 वय 30 32.
हे आहेत माझे नवरोबा, ते आता सध्या पूजा करत आहेत.
हार्ड आहे खरं ते. तासाला काय ते इन्स्टा आयडी असेल की जेके जेके म्हणून टाक येते की ते. हार्ड आहे झालं ते. इस्कड ते फुटल्या भांडण होतं का? ते त्यानंच केले ते त्याच्या ती पोरं सगळी तयार केले त्यानं आणि त्यानं स्वतः मंडळ काढले बघ. जेके जॉन डिअर बेंडियर आहे त्याच्याकडे.
जे जे गणेश शास्त्र आणू शकते.
मग आणि काय झालं, पॉवर प्लस आणला आणि जय गणेश शास्त्र काय गावात आणणार होते बा जय गणेश शास्त्र.
चालू केलं.
ते मारा वाजा तो पॉवर प्लस देवाला देवाला
तर अशा पद्धतीने धरती मातेला आपण नैवेद्य दाखवला जातो, नारळ फोडला जातो.
कुणी मारला पॉवर
जेके म्हणजे ह्याच्या अंगात असणार
ओढायचं.
नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तिथेच आपण पूजा केली होती. तिथेच साईडला एक छोटासा खड्डा काढून त्यामध्ये सोन्या म्हणजे आपट्याची पानं, परत जो काय आपण नैवेद्य आणला होता तो नैवेद्य थोडा थोडा, कडाकण्या, भोपळ्याचं थोडासा कुंडका, भोपळा असतो तो शिजवलेला, ते सगळं त्या खड्ड्यामध्ये ठेवून तो त्यामध्ये माती टाकून ते झाकून घ्यायचं. धरती मातेला नैवेद्य अर्पण केला असा याचा अर्थ होतो.
जरा साईडला होता, रस्त्यात लावायला नव्हता, जोडायला नव्हता, जरा रस्त्या साईडला असा तिकडे जाऊन तो बाहेर काढायसाठी असं लावलेला तिने.
मग
मग आम्ही इथं पण आलो म्हणजे पोरांनी काय दुसरं काय लावत नाही.
स्टॉप.
दुसरं नाही लावत, तेवढंच लावते.
अरे द्या घेते.
लाव मग.
हात बाय पाणी
पाणी तर प्यायला आणली.
तू प्याय पान नाही.
जरासं एक गलास भरतो.
है ना धर.
जे गणेश सत्तर आणला का?
आता बघ मातीत लगे जेवणार का रे?
त्याला दे. ए लोखंड बाजू घ्या.
हो नाही.
जेवायचं
धरा हो. धर रे.
पोळी चपाती
दे त्याला.
काय तर
लखन भाऊजी आले.
जरा
ये तुला गे.
हातावर पाणी झालं मग
दादा किती झाले तर तुझं? हा
उशीर मॉनिटाईज झालं.
मॉनिटर झाले का आमचं?
मॉनिटाईज म्हणजे
ते कधी
मॉनिटाईज म्हणजे काय?
जरा तुम्हाला तिथं बसा. आता वैदईला ताट नाही.
मग ते गराची चपाती केली काय केली ती डोसा? हा
करायचंच की रे, गाजून करायचं.
सुजी आहे ती.
तुझी गोड केली का?
मध्ये गेलं.
पापड सोड की, पापड सोड की.
वाघानं मला
थांब की बाबा, थांब की जरा.
जे काही शब्द कुठं लावलं नाही ना. चिकनच्या दुकानात 65 असं राजाला कसं काय पाणी मारते मोठे जाणं गप घरात राजा बसले.
हा.